समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज, वाकेश्वर, सिद्धेश्वर, कुरोली या तीन गावातील शिवमंदिरामध्ये श्रावण महिन्यानिमित्त भाविकांची मोठी गर्दी होत आहे. वडूज येथील येरळा नदी काठी असणाऱ्या पुरातन तारकेश्वर मंदिरात शिवलीलामृत ग्रंथ पारायण, खिरीचा भंडारा आणि अन्य धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वाकेश्वर येथील निसर्गरम्य परिसरात असणाऱ्या रेवणसिद्ध मंदिरात होम हवन, फराळ वाटप तसेच गावातील भजनी मंडळाचं सुश्राव्य भजने झाली. कोरोलीच्या सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी होती, तर मुळटेक येथील मंदिरातील मोठ्या आवाजातील शिवनाद भाविकांचे खास आकर्षण ठरत आहे.
कैलास राणा शिवचंद्रमौळी,
कैलास राणा शिवचंद्र मोळी,
फणींद्र माता मुकुटे जळाली,
फणींद्र माता मुकुटे झाली,
कारंज सिंधू भव दुःख हारी,
कारुण्य सिंधू भवदुःखहारी,
तुझ विना शंभो मज कोण. अलंकापुरी पुण्य भन राजा सुपात्र,
तिथे नांदतो ईश्वरा.
पुंडलिक वरदा.
विषयकंठी काळ त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या गळवाई निर्मळ गोगोळा, जय देव जय देव जय शिव शंकरा, आरती वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा रंगी निशा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, ऐसा शंकर शिवदेव मावळा, जय देव जय देव जय शिव शंकरा, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव जय देव. क्षीरसागर मंथन केली, त्यामागे अवचित हलाहल सापडले, तेथे असुर पडे प्राशन केली,
नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज/सिद्धेश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.